दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धनच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासन आवश्यक असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ ठाकूर यांनी केले. श्रीवर्धन नगर परिषदेच्या नव्या नेतृत्वाकडून नागरिकांच्या अपेक्षांना न्याय देणारे आणि विश्वासार्ह प्रशासन पाहायला मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
खरोखर आपल्या सर्वांसाठी आज आनंदाचा दिवस आहे की आपले बंधू अतुल चौगुले आज श्रीवर्धन नगरीचा त्यांनी कार्यभार आजपासून सांभाळलेला आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के हे आज जे श्रीवर्धन आहे ह्याच्या कितीतरी पटीने चांगल्या सुख सुविधा या श्रीवर्धनकरांना देणार, याच्याबद्दल माझ्या मनात तरी काही खात्री म्हणजे अजिबात तुम्हाला सांगतो, माझ्या मनात त्यातली कोणतीही शंका नाही. शंभर टक्के खात्रीने सांगतो की तेच आता हे पाच वर्ष चांगल्या पद्धतीचा कारभार करतील आणि येणाऱ्या काळामध्ये श्रीवर्धनकर ज्या पद्धतीने श्रीवर्धनकरांनी त्यांना निवडून दिलेलं आहे की बाबा ते पण म्हणतील की बाबा नाही, आम्ही जे निवडून दिलं ते खरोखर आम्ही ज्या योग्य माणसाला निवडून दिलं एवढं ते खात्रीने हे करतील. आणि पुढचा जो कारभार आहे तो फार चांगल्या पद्धतीने, माझे फक्त एक दोन तीन आपल्याला सूचना एक भाऊ म्हणून सांगेल की आपल्याला श्रीवर्धनकरांनी का निवडून दिले, तर जे काही जुनं झालेलं होतं ते श्रीवर्धनकरांना नको होतं म्हणून त्यांनी आपल्याला शंभर टक्के बदल म्हणून निवडून दिलेला आहे. आता टिकवून ठेवणं आपलं काम आहे. बरं बरं आज आता आपण सर्वांना नगरसेवकांना आमंत्रण दिले तर असतीलच, ठीक आहे, पण नेहमी तर त्यांच्या आता बघा तुम्ही मगाशी म्हटलं तुम्हाला राजकारणामधला रंग कळत नाही, पण काही जण सकाळी उठल्यापासून रात्री रात्री झोपेपर्यंत करत असतात, त्याच्यामुळे ती लोक येणार नाही, पण नका येऊ दे, पण आपण त्यांची कोणतीही कामं थांबवायची नाही. ज्या ज्या वेळेला ते करून त्यांना पण प्रतिनिधी म्हणून श्रीवर्धनकरांनी त्या त्या प्रभागातनं निवडून दिलेलं आहे, तर त्यांची देखील आपण कामं करायची. जी जी मंडळी आपल्या सोबत आहे त्यांची पण करायची आणि जे नगरसेवक आपल्याला ठीक आहे त्रास देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतील, पहिल्या मीटिंग पासून करतील, पण आपण कुठेही कोणतेही संयम न ढाळता आपण त्यांची कामं करायची. जे प्रशासकीय अधिकारी इथे होते, मला समजलं त्रेचाळीस काही स्टाफ आहे, सर्वजण आपल्याला सहकार्य करणार हे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि करतील. पण जसं मगाशी तुम्ही सांगितलं एक माझं घरी कुटुंब होतं, कोर्टामध्ये आता तुम्ही काय स्वरूप तुम्ही कोर्टात जसं तुम्ही कुटुंब बनवलं तसं तुम्ही या इथे प्रेमाने संपूर्ण कुटुंब नगरपालिकेत आणि श्रीवर्धन शहरामध्ये मिळवा याची पण मला खात्री आहे. समोरची मंडळी किती स्ट्रॉंग असली तरी तुम्ही काळजी करायचं कारण नाही, तुम्ही तुमचं काम करत राहायचं, आपण त्यांच्याप्रमाणे चुकीचं वागायचं नाही, आपण कुठे भ्रष्टाचार करायचा नाही, आपण फक्त आणि फक्त आपल्या गावाल्यांची कामं करायची आणि मग कसे गावाले आपल्याला पुढे नेत नाही आणि फक्त ह्या इथपर्यंत थांबायचं नाही. भविष्यात तुमच्या काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला आयुष्यात पुढे जर जायचं असेल तर फक्त आणि फक्त लोकांची सेवा करा. कारण माझ्या वडिलांनी जी सुरुवात केलेली, त्यांना दुसरीतून शाळा सोडायला लागली, दुसरीतून शाळा सोडली, चोंडी नाका जो अलिबाग तालुक्यामध्ये किम बीच आहे तिथे चोंडी नाका म्हणून आहे, त्या नाक्यावरती नऊ वर्ष म्हणजे बघा आम्ही एकदम शून्यातून वरती आलो. नऊ वर्ष त्यांनी हॉटेलमध्ये काम केले. ठीक आहे, भांडी घासायची असेल का कुठल्या वेटरचं काम केलं, पण आम्ही लाजलो नाही का ते कधी कोणाला सांगायला लाजले नाही. पण त्यांनी प्रामाणिकपणे एवढ्या सर्व ह्याच्यावरती मात करत आमदार झाले. अलिबागचे आमदार होणं सोपं नव्हतं. बत्तीस वर्षानंतर समोरच्या लोकांना पराजित करून ते निवडून आलेले आणि लोकांनी ज्या पद्धतीने प्रेम दिलं, आयुष्यभर त्यांना आमदार म्हणून, ते फक्त एक तर निवडून आले, पण आयुष्यभर त्यांना आमदार म्हणूनच लोकांनी ट्रीट केलं. आणि कायमस्वरूपी त्यांचे कपडे कायमस्वरूपी सफेद असायचे, पण त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी कपड्यावर पण नाही, पण चारित्र्यावरती पण डाग लागून दिला नाही. ज्या पद्धतीचं कार्य तुम्हाला करायचं आहे, कारण तुम्ही शपथ घेताना छत्रपती शिवाजी राजांची शपथ घेतली, ज्यांनी खरोखर स्वराज्याची निर्मिती वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षापासून आपल्या घरातून बाळकडू घेऊन त्यांनी केलं. आणि आज आपण छत्रपती शिवाजींमुळे या आपल्या बाबासाहेबां बाबासाहेब कोण बाबासाहेब आपले आंबेडकर महामानव यांच्यामुळे आज आपण इथे आहोत. आणि त्यांनी दिलेल्या अधिकारामुळे, पण दिलेल्या अधिकाराचा ज्यांनी ज्यांनी चुकीचा ज्यांनी वापर केला तो लयास गेला. म्हणून आपण सांगण्याची आवश्यकता नाही. आपण वकील आहात, आपण समजूतदार आहात. ठीक आहे, आमिष अनेक येतील, अनेक गोष्टी येतील, तुम्हाला बरीचशा आमिष आली पण असेल, येतील पण, पण त्यांना कुठे तुम्ही एक हे करायचं नाही. आणि फक्त आणि फक्त श्रीवर्धनकरांचा विश्वास हा अटळ म्हणजे कायमस्वरूपी अटळ ठेवायचा आहे आणि तो आणखी दृढ करायचा आहे. एवढंच आज मी या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. संपूर्ण नगरपालिकेचे जेवढे आपली सरकारी मंडळी आहेत त्यांना आणि प्रशासकीय जे अधिकारी आहेत कदाचित ते ऐकत असतील, भले बिचारा मुलगा नवीन आलेला असेल, समोरची लोक त्रास देण्यासाठी तुम्हाला परावृत्त करतील, परंतु तसं न करता श्रीवर्धनकरांच्या जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ह्या प्रशासकीय भवनामधला, कारण ह्या प्रशासकीय भवनाला रवींद्र राऊत साहेबांचं नाव आहे, तर ते तुम्ही काम करा.
lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.